प्रश्न 1. राणी आणि इंद्राचं म्हाताऱ्याचं रूप पाहून सगळे थक्क झाले. पण या बदल्यामागचा खरा हेतू काय आहे? उत्तर. अगदी बरोबर ऐकलंत मंडळी. इंद्रा आणि राणी हे फक्त मजा म्हणून म्हातारे झाले नाहीत. हा आहे काटकरला सापळ्यात ओढण्याचा भन्नाट प्लॅन. राणीचा आत्मविश्वास आणि इंद्राचा डोळ्यातला निर्धार सांगतो की ही जोडी आता विक्रांत आणि उर्मिलाला थेट त्यांच्या पापाच्या दारात नेणार आहे. पण लक्षात ठेवा, विक्रांतलाही सगळं कळलंय. आता पुढच्या भागात विक्रांत त्यांना फसवतो की राणी त्याला चकवत नेते, हीच खरी गेम ऑफ माइंड्स असणार आहे. प्रश्न 2. इंद्रा आणि राणीचं गुप्त मिशन, काटकर ऑपरेशन इतकं धोकादायक आहे का जितकं आपण समजतोय? उत्तर. ओ हो, हे मिशन म्हणजे बारुदावरचा थेंब, कधी स्फोट होईल सांगता येत नाही. काटकरच्या खोलीत जेव्हा इंद्रा आणि राणी शिरतात, तेव्हा त्यांच्या प्रत्येक पावलावर सस्पेन्स टपकत असतो. आणि आता तर विक्रांत सुद्धा तिथे पोचतोय. म्हणजे सगळे शत्रू एका खोलीत. पुढच्या एपिसोडमध्ये काटकरचं एक सिक्रेट रेकॉर्डिंग समोर येणार अशी चर्चा आहे, ज्यात विक्रांतचं नाव उघड होईल. प्रश्न 3. राणीचं भावनिक रूप पाहून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिच्या मनात काय चाललंय? उत्तर. राणी आता प्रेम आणि सूड या दोन भावनांच्या टोकावर उभी आहे. तिचे इंद्रावरचं प्रेम अजूनही ताजं आहे, पण विक्रांत आणि उर्मिलाने केलेल्या अन्यायामुळे तिच्या डोळ्यात सुडाची ज्वाला आहे. ती दिसते शांत, पण आतून ती वादळ आहे. पुढे एक सिक्वेन्स असणार आहे जिथे राणी विक्रांतला आई म्हणत बोलावते आणि मग फक्त एक डायलॉग नंतर सगळं कोसळतं. प्रश्न 4. विक्रांतचा मास्क लावलेला एंट्री सगळ्यांना थक्क करून गेली. तो नेमकं काय लपवतोय? उत्तर. हा मास्क फक्त चेहऱ्याचा नाही, तर गुन्ह्यांचा आहे. विक्रांत स्वतःच ओळख लपवतोय, कारण त्याच्याकडे एक सिक्रेट व्हिडिओ आहे जो सगळं उलटवू शकतो. काही सूत्र सांगतात की विक्रांत इंद्राच्या वडिलांच्या गायब होण्यात थेट सहभागी होता. पुढच्या एपिसोडमध्ये राणी हाच पुरावा शोधणार आहे आणि मग विक्रांत समोर राणीचा हुकूम लागणार आहे. प्रश्न 5. उर्मिलाचं बदललेलं वागणं खूप संशयास्पद दिसतंय. ती खरंच विक्रांत सोबत आहे का? उत्तर. खूपच चांगला प्रश्न. उर्मिला सध्या दुहेरी भूमिका करते. बाहेरून ती विक्रांतची साथ देते, पण आतून तिला अपराधाची जाणीव होते. काही चाहत्यांचं म्हणणं आहे की तीच पुढे राणीला मदत करणार. म्हणजे शत्रूचं शत्रू हा पुढचा गेम प्लॅन असू शकतो. प्रश्न 6. इंद्रा आणि राणीचं प्रेम पुन्हा फुलतंय का, की फक्त मिशन पूर्ण होईपर्यंतचा अभिनय आहे? उत्तर. हेच तर या मालिकेचं सर्वात मोठं आकर्षण आहे. इंद्रा प्रत्येक क्षणी राणीचं रक्षण करतो, पण त्याच्या डोळ्यात एक भीती दिसते, पुन्हा तिचं हृदय तुटू नये म्हणून. प्रेक्षकांच्या चर्चेनुसार पुढच्या एपिसोडमध्ये इंद्रा राणीला "मी तुला गमावू शकत नाही" असं म्हणणार आहे.
आणि त्या डायलॉगवर TRP फुटणार आहे. प्रश्न 7. काटकरचा शेवट कसा होणार? त्याचं मनपरिवर्तन होईल की तो विक्रांतचा प्यादा राहील? उत्तर. काटकर हा मालिकेचा वाईल्ड कार्ड आहे. तो नशेत असतो, पण सत्य त्यालाच माहीत आहे. आता जर त्यानं इंद्रा राणीला माहिती दिली तर विक्रांतचं साम्राज्य संपेल. पण अफवा अशी आहे की विक्रांत काटकरला डील देतो आणि त्यामुळे काटकर पुन्हा फसतो. शेवटी त्याचा मृत्यू की पश्चाताप, हे पाहणं सगळ्यांना जास्तीच उत्सुक करणार आहे. प्रश्न 8. प्रोमोत दिसलेले राणीचे डोळ्यातले अश्रू ते भीतीचे होते का प्रेमाचे? उत्तर. त्या एका फ्रेममध्ये हजार भावना होत्या. तिचे डोळे बोलत होते, मी तुला गमावू शकत नाही, पण लढल्याशिवाय थांबणारही नाही. राणीचा तो सीन म्हणजे मालिकेचं हृदय आहे. पुढे ती स्वतःला इंद्रासाठी धोक्यात टाकते आणि तो प्रसंग इतका तीव्र असणार की सोशल मीडियावर #राणीलव्हसन हा ट्रेंड लागणार आहे. प्रश्न 9. विक्रांत आणि इंद्रा आमनेसामने आले तर काय होईल? उत्तर. अरे, हा सीन तर मराठी टेलिव्हिजनचा युद्ध महायुद्ध ठरणार आहे. दोघेही हुशार, भावनिक आणि हट्टी. इंद्रा सत्यासाठी, विक्रांत सत्तेसाठी. या भिडतीत एक जबरदस्त खुलासा होणार. विक्रांतचं एक जुने नाते राणीच्या वडिलांशी असल्याचं उघड होणार आहे. प्रश्न 10. मालिकेचा पुढचा मोठा ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर. लक्ष ठेवा मंडळी, कारण hukumachi rani आता नव्या ट्रॅककडे वळते. चर्चेनुसार पुढे राणीचं खोटं मृत्यू दाखवून इंद्राला धक्का दिला जाणार आहे, पण ती जिवंत राहून विक्रांतच्या आतल्या गोटात प्रवेश करते. म्हणजेच राणी मेली नाही, ती आता हुकूम चालवणार.